तुम्ही कधी विचार केला आहे का, जर आपली पृथ्वी हिरवीगार राहिली नाही तर आपलं भविष्य कसं असेल? तुम्ही सकाळी उठता पण हवा शुद्ध नाही, पाणी स्वच्छ नाही, असं भविष्य तुम्हाला हवं आहे का? दर मिनिटाला फुटबॉलच्या मैदाना एवढं जंगल नष्ट होत आहे. पण एक खास दिवस आहे जो आपली पृथ्वी वाचवू शकतो. जाणून घ्या तो कोणता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव हेमंत हेडाऊ. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण बोलणार आहोत एका अशा दिवसाबद्दल जो आपल्या सगळ्यांसाठी खूप खास आहे, म्हणजेच जागतिक पर्यावरण दिन. हा व्हिडिओ आहे त्या सगळ्यांसाठी ज्यांना आपली पृथ्वी हिरवीगार, स्वच्छ आणि सुंदर ठेवायची आहे. चला तर मग आपल्या निसर्गाच्या या उत्सवाबद्दल सविस्तर जाणून घेऊया आणि पाहूया आपण काय करू शकतो. तयार आहात ना? पण त्याआधी एक सूचना की भाग शेवटपर्यंत बघा, कारण नेहमीप्रमाणे शेवटी तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल आणि त्याचं उत्तर तुम्हाला खाली कमेंट्समध्ये द्यायचं आहे. चला मग सुरुवात करूया. पाच जून हा दिवस जगभरात जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला सांगतो की आपलं घर म्हणजेच आपली पृथ्वी वाचवण्याची वेळ आली आहे. एकोणीसशे बहात्तरमध्ये संयुक्त राष्ट्रांनी स्वीडनमधील स्टॉकहोम येथे पहिली पर्यावरण परिषद घेतली आणि तिथून या दिवसाची सुरुवात झाली. आणि तेव्हापासून गेल्या पन्नास वर्षांहून अधिक काळ हा दिवस आपल्याला एकत्र येऊन निसर्गाचं रक्षण करण्याची प्रेरणा देतो. खरं सांगायचं तर हा फक्त एक दिवस नाही, तर एक चळवळ आहे आपली पृथ्वी स्वच्छ, हिरवी आणि निरोगी ठेवण्याची. तर हा दिवस का महत्त्वाचा आहे? मित्रांनो, एक क्षण थांबा आणि विचार करा. आपण रोज काय श्वास घेतो? शुद्ध हवा. आपण काय पितो? स्वच्छ पाणी. आणि आपलं अन्न ते येतं निसर्गातून. पण आज आपला निसर्ग धोक्यात आहे. त्याचं कारण म्हणजे प्रदूषण, हवेत धूर, पाण्यात कचरा आणि जमिनीत प्लास्टिक, जंगलतोड, आपली हिरवी जंगलं कमी होत आहेत, हवामान बदल, गरमी वाढत आहे, पाऊस अनियमित होतोय आणि या सगळ्यामुळे आपली पृथ्वी रडते. जागतिक पर्यावरण दिन आपल्याला सांगतो, आता जागे व्हा, आपणच आपल्या निसर्गाचं रक्षण करायला हवं, नाहीतर पुढच्या पिढ्यांना आपण काय देणार? बघा, दरवर्षी जागतिक पर्यावरण दिनासाठी एक खास थीम असते जी आपल्याला पर्यावरणाच्या एका विशिष्ट समस्येवर लक्ष केंद्रित करण्यास सांगते. उदाहरणार्थ दोन हजार चोवीसची थीम होती land restoration, desertification and drought resilience, म्हणजेच जमिनीचं पुनरुज्जन, वाळवंट कमी करणं आणि दुष्काळाचा सामना. दोन हजार पंचवीस ही थीम अद्याप जाहीर झालेली नाही, पण ती नक्कीच आपल्याला निसर्गाच्या रक्षणासाठी प्रेरणा देणारी असेल. ही थीम आपल्याला सांगेल की आपण आपली जंगलं, नद्या आणि जमीन कशी वाचवू शकतो, जेणेकरून आपली पृथ्वी पुन्हा हिरवीगार होईल. तर मित्रांनो, आपण काय करू शकतो? मित्रांनो, तुम्हाला वाटतंय का की पर्यावरण वाचवणं खूप अवघड आहे?
अजिबात नाही. छोटी छोटी पावलं मोठा बदल घडवू शकतात. चला काही सोप्या आणि मजेदार गोष्टी पाहूया. पहिलं म्हणजे झाडे लावा, जीवन वाचवा. तुमच्या घराच्या गॅलरीत, बागेत किंवा शाळेत एक झाड लावा. दुसरं म्हणजे प्लास्टिकला बाय बाय. प्लास्टिकच्या पिशव्या टाळा, कापडी पिशव्या वापरा. पुढच्या वेळी दुकानात जा तेव्हा तुमची स्वतःची पिशवी घेऊन जा. प्लास्टिक बंद म्हणजे निसर्ग खुला. तिसरं म्हणजे पाणी वाचवा, भविष्य वाचवा. दात घासताना किंवा भांडी धुताना नळ बंद ठेवा. एक मिनिटात दहा लिटर पाणी वाया जाऊ शकतं. विचार करा किती पाणी वाचवता येईल. चौथा म्हणजे रिसायकल करा. कचऱ्याला नवं रूप द्या. कचऱ्याचं वर्गीकरण करा. ओला आणि सुका कचरा वेगळा ठेवा. जुन्या वस्तूंना नवं रूप द्या. उदाहरणार्थ प्लास्टिकच्या बाटलीतून फुलदाणी बनवा. पाचवं म्हणजे जागरूकता पसरवा. तुमच्या मित्रांना, कुटुंबाला पर्यावरणाचं महत्त्व सांगा. सोशल मीडियावर हॅशटॅग save nature हा हॅशटॅग वापरा आणि तुमचं योगदान शेअर करा. तर मित्रांनो, हा दिवस फक्त साजरा करण्यासाठी नाही, तर निसर्गाशी मैत्री करण्यासाठी आहे. आपण सगळे मिळून छोटी पावलं उचलली तर मोठा बदल घडेल. एक झाडापासून जंगल तयार होतं आणि एका व्यक्तीपासून चळवळ सुरू होते. आपणच आपल्या पृथ्वीचे सुपर हिरो बनूया. तर मित्रांनो, या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त एक संकल्प करूया. आपण आपली पृथ्वी वाचवूया. तुम्ही काय करणार आहात? एक झाड लावणार, प्लास्टिक बंद करणार की तुमच्या मित्रांना प्रेरणा देणार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता वळूयात आजच्या प्रश्नाकडे आणि आजचा प्रश्न आहे, एकोणीसशे बहात्तरमध्ये संयुक्त राष्ट्रांनी कुठे पहिली पर्यावरण परिषद घेतली? तुमचं उत्तर खाली कमेंट करा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरू नका. आमच्या पुढचा भाग येईपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.